दिवाळीचा फराळ करायला सर्वांनीच सुरुवात केली असेल. आज मी तुम्हाला चिवड्याची रेसिपी दाखवणार आहे. अर्धा किलो मक्याच्या चिवड्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. चिवडा केल्यानंतरनं शेवटी हा एक जिन्नस घालायला अजिबात विसरायचं नाही आहे, ज्यामुळे आपला चिवडा खूप जास्त छान होणार आहे. बरं, चिवडा अगदी परफेक्ट फुलला कसा पाहिजे ते सुद्धा मी या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
जे कोणी अगदी पहिल्यांदा हा चिवडा करत असेल ना ते सुद्धा परफेक्ट करतील असा चिवडा मी आज तुमच्यासोबत शेअर करते. सर्व साहित्य आधीच दाखवते म्हणजे तुमच्याही लक्षात येईल आपल्याला नेमकं काय हवं आहे. तर पहा, इथे मी मक्याचे हे पोहे घेतलेले आहेत. याला आमच्याकडे मक्याचे पोहे म्हणतात, तुम्ही याला काय म्हणता ते मला कमेंट करून सांगू शकता. त्यानंतर ना आपण पिठी साखर घेतली, आपल्याला ही संपूर्ण नाही लागणार, किती लागणार आहे ते मी व्हिडिओत पुढे तुम्हाला सांगेलच. सोबतच शेंगदाणे घेतलेले आहेत इथे मी, पहा एक वाटीभर शेंगदाणे आपण घेतलेले आहेत. त्यानंतरनं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला, सोबतच कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. असा हिरवागार कढीपत्ता आहे, मी तो छान असा पहा मोकळा करून घेतलेला आहे. कढीपत्त्याची एक वाटी पानं आपण घेतलेली आहेत. आणि हां, खोबऱ्याचं महत्त्वाचं सांगायचं राहिलं, खोबरं खूप लांब लांब करू नका, अशा पद्धतीने तुम्ही तोडून घेतलं तरी चालेल, तुम्हाला लांब आवडत असेल तसंच ठेवलं तरी चालेल. पण खोबरं मी सुरीने चिरलेलं नाही आहे, बटाटा किसायची जी किसणी येते ना त्याने किसून घेतलं आहे, म्हणजे छान एकसारखं आणि पातळ किसलं जातं. सोबतच पंढरपुरी डाळ म्हणजे फुटाण्याची डाळ एक वाटी घेतलेली आहे. आता ही डाळ जर तुम्हाला जास्त आवडत असेल जास्त प्रमाणात घेऊ शकता, कमी आवडत असेल कमी प्रमाणात घेऊ शकता. यातलं कोणतंही जे साहित्य आहे ना ते तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. एक लहान वाटी मनुके घेतलेले आहेत, सोबत एक लहान वाटी काजू घेतलेले आहेत. असे दोन भागांमध्ये कट करून घेतलेले आहेत मी काजू. तुम्ही अखंड घातलेत तरी चालतील किंवा असे कट करून घातलेत तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं पांढरे तीळ घ्यायचे आहेत आपल्याला, 2 मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. सोबतच 1 ते 1.5 चमचा बारीक मोहरी घ्यायची आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. आता हे संपूर्ण मीठ नाही लागणार, जितकं गरजेचं आहे तितकं नंतर आपण वापरणार आहोत. आता इथे मी चिवडा मसाला घेतला आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घ्या, मी नेहमी रामबंधूचा आणते म्हणून मी हा घेतला आहे. जर चिवडा मसाला वापरायचा नसेल तुम्हाला तर काय करायचं, लाल तिखट, धना पावडर, जिरे छान भाजून त्याची जिरा पावडर आणि सोबत बेडगी मिरची पावडर हे सर्व मिक्स करायचं. चाट मसाला थोडासा घालायचा, सर्व मिक्स करून घ्यायचं. हा मसाला तुमचा तयार होईल. जर तुम्हाला घरगुती करायचा असेल तर असा अगदी सोप्या पद्धतीने झटपट मसाला तुम्ही तयार करू शकता. सोबतच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, साल काढलेली नाही आहे बघा, साल न काढताच भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला जास्त आवडत असेल अजून जास्त घेऊ शकता, कमी आवडत असेल तुम्ही थोडा कमीसुद्धा घेऊ शकता. आता काही महत्त्वाच्या स्टेप आपण करून घेऊया. तर पहा, सगळ्यात आधी आपल्याला एक परात घ्यायची आहे.
त्यानंतरनं एक चाळण घ्यायची आणि आपण जे मक्याचे पोहे घेतलेत ना ते सगळ्यात आधी चाळून घ्यायचेत. बहुतेक जण ही गोष्ट करत नाहीत किंवा ही जी स्टेप आहे ती करत नाहीत, त्यामुळे चिवडा तळताना ते ज्या तेलामध्ये आपण तळतो ना त्या तेलामध्ये बऱ्यापैकी असा कचरा वगैरे होतो. शक्यतो चिवडा आहे ना छान असा चाळून घ्यायचा आणि पाखडूनसुद्धा घ्यायचा. जो अगदी बारीक असतो ना भुगा तो घ्यायचा नाही आपल्याला यामध्ये. पहा अशा पद्धतीचा भुगा आहे ना तो नाही घ्यायचा, कारण हा तळल्यानंतर ना बाहेर काढायलासुद्धा खूप अवघड जातं, त्यामुळे अशा पद्धतीचा भुगा नाही घ्यायचा आहे. शक्यतो मोठा मोठाच असा आपल्याला हा मक्याच्या पोहे आपल्याला घ्यायचे आहेत आणि यामध्ये कचरा भरपूर प्रमाणात असतो, त्यामुळे पोहे निवडूनच घ्यायचे. आपण बऱ्याचदा असंच पॅकेट घेतो, कारण की आपण जे पॅकेट आणतो ना ते पॅक बंद असतं, त्यामुळे बहुतेक जण तसंच पॅकेट वापरतात, तर तसं करायचं नाही आहे. चिवडा छान असा निवडून घ्यायचा आहे. मी डिटेलमध्ये यासाठी सांगते कारण तुम्हाला तर माहिती आहे, मी नेहमी म्हणत असते की जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा आपला व्हिडिओ पाहून म्हणजे अगदी सहज त्यांना ही रेसिपी करता आली पाहिजे. जे पहिल्यांदा करतात ते त्यांनासुद्धा जमलं पाहिजे. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी यातल्या माहीत असतील, पण जे नवीन आहेत त्यांना माहीत नसतात, त्यामुळे थोडं डिटेलमध्ये सांगत असते. आता अशा पद्धतीने मी हा संपूर्ण चिवडा छान असा चाळून घेतला आहे, पाखडून घेतला आहे, यातला सर्व कचरा काढून घेतलेला आहे. पहा एका मोठ्या भांड्यामध्ये मी हा चिवडा काढून घेतला. बरं, हा चिवडा अर्धा किलो आहे, अर्धा किलोच्या प्रमाणात आज आपण हा चिवडा करणार आहोत. तर आता आपण हे पोहे जरा वेळ साईडला ठेवून देऊया. त्यानंतरनं जो लसूण घेतला आहे ना तो असाच वापरायचा नाही आहे आपल्याला. इथे मी हा संपूर्ण लसूण असा चॉपिंग बोर्डवर टाकून घेते आणि खलबत्त्याने किंवा पेल्याने अगदी तुम्हाला ज्याने शक्य होईल त्याने हलका हलका हा ठेचून घ्यायचा आहे. त्याची पेस्ट करायची नाही आहे आपल्याला किंवा खूप तुकडे करायचे नाही आहेत, फक्त त्याला फोडून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, लसूण ना आतपर्यंत छान कुरकुरीत होतो, त्याचबरोबर लसणाचा जो आरोमा आहे तो चिवड्यामध्ये खूप छान उतरला जातो. तर पहा इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण लसूण ठेचून घेणार आहे. बहुतेक जणांना लसूण आवडत नाही तर त्यांनी हा स्किप केला तरी चालेल, पण लसणामुळे ना खरं तर चिवड्याला खूप छान चव येते. जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही खाताना निवडून काढलात तरी चालेल. तर पहा अशा पद्धतीने मी इथे हा संपूर्ण लसूण छान असा ठेचून घेतलेला आहे. अगदी बारीक नाही केला आहे, पाहू शकता तुम्ही, फक्त फोडून घ्यायचा आहे. जर साल कोणती निघत असेल तर ती काढून टाकायची. लसूण गावरान आहे म्हणून सालीसहित वापरला आहे. जर तुमचा लसूण गावरान नसेल, जो आपला पांढरा मोठ्या काड्यांचा लसूण येतो तो असेल ना, तर तुम्ही साल काढून घेतलीत तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल मीडियम फ्लेमवर मी छान गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी खोबरं तळायचं आहे आपल्याला. पहा खोबरं मी यामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपण खोबरं तळून घेणार आहोत.
यातला कोणताही जिन्नस तळत असताना अजिबात इकडे तिकडे दुसरी कामं करायची नाहीत, नाहीतर मग आपला जो पदार्थ आहे होणारा तो फसू शकतो. खोबरं जर तुम्ही ओव्हर कुक केलं ना, ते जास्त तळलं गेलं ना तर मग चिवड्यामध्ये ते खोबरं करपट लागू शकतं. पहा, अगदी परफेक्ट रंग आला, या रंगावरच आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर याचा रंग अगदी हलकासा थोडा अजून डार्क होतो, कारण हे खोबरं खूप गरम असतं, त्यामुळे असा रंग आला की लगेचच खोबरं काढून घ्यायचं. सोबतच आता शेंगदाणे घालूया. शेंगदाणे घालताना बघा बऱ्यापैकी पांढरे आहेत. मी यासाठी सांगते कारण तळल्यानंतर तुम्हाला असं वाटू शकतं की अरे शेंगदाणे कच्चेच आहेत, पण शेंगदाणे कच्चे नाही, आतपर्यंत छान असे तळले जातात. ते ओळखायचं कसं ते सुद्धा सांगते. जर गावाकडचे शेंगदाणे असतील ना लाल, तर मग ते दिसायला तळल्यानंतर अजून जास्त छान दिसतात, पण आपण इकडे जे दुकानामध्ये घेतो ना ते शक्यतो असे थोडे पांढरे असतात. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे. त्याची साल जी आहे ना मेन ती तडकली पाहिजे, पूर्ण असा शेंगदाण्याची जी साल आहे ती तडकली पाहिजे, म्हणजे मग आपले शेंगदाणे छान कुरकुरीत लागतात अशा पद्धतीने. आता हे सर्व शेंगदाणे आपण तेलातनं काढून घेऊया. अगदी परफेक्ट असे तळले गेलेले आहेत. पहा, साल तडतडली ना त्याची की शेंगदाणे छान असे तळले जातात. तर मी इथे संपूर्ण शेंगदाणे आता तेलातनं काढून घेते. त्यानंतरनं आता आपण यामध्ये काजू तळून घेऊया. पहा, इथे मी काजू अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये ठेवून असे तळून घेते, म्हणजे कसे पटकनी बाहेर काढायला सोपे जातात. मध्ये मध्ये झाऱ्या अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे तेलामध्ये. गॅस मीडियम आहे, अगदी फास्ट गॅस करू नका, नाहीतर मग काजू पटकनी असे लाल होतात. काजू आपल्याला खूप जास्त लाल करायचे नाही आहेत, नाहीतर मग खाताना ते थोडे कडवट लागू शकतात. छान असे कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला हे काजू तळून घ्यायचे. तर पहा, याचा रंग हलकासा असा बदललेला आहे. आता आपण हे काजू काढून घेऊया. यापेक्षा जास्त डार्क रंगावरती तळू नका, कारण आपण हे तेलातनं काढल्यानंतर सुद्धा गरम असतात, हे थोडेसे अजून डार्क होऊ शकतात. आता काजू तळून झाले ना की लगेच मनुके तळून घ्यायचे. मनुके तळताना पहा अशा पद्धतीने झाऱ्यात ठेवून तळून घ्या. छान असा मनुका लगेच फुलला जातो. मनुका फुलला की आपल्याला लगेच ते बाहेर काढून घ्यायचे. तळलेले मनुके खायला चांगले लागतात. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही मनुके स्किप केलेत तरी चालेल, किंवा मग जास्त आवडत असतील तर जास्त क्वांटिटीत घातलेत तरीसुद्धा चालेल. अर्ध्या किलोसाठी हे सर्व मी परफेक्ट असं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी मनुकेसुद्धा तळून घेतले. आता यानंतरनं आपल्याला ही डाळ तळून घ्यायची आहे. आता ही डाळ मी संपूर्ण अशी तेलामध्ये टाकून घेते, कारण झाऱ्यामध्ये ही डाळ काही राहणार नाही. शक्यतो झाऱ्यातनं ती खालीच पडते. जर तुमचा अगदी बारीक ह्याचा झाऱ्या असेल ना तर तुम्ही झाऱ्यात ठेवूनसुद्धा ही डाळ तळून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने मी ही डाळ तळते. डाळ तळताना सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची, डाळ खूप डार्क रंगावरती तळायची नाही, नाहीतर मग ती खायला खूप कडक लागते आणि जर डाळ खूप कडक असेल तर मग चिवड्याची मजा थोडी निघून जाते. त्यामुळे डाळ अशा रंगावरती फक्त तळून घ्यायची आपल्याला. पहा अशा पद्धतीने. आता जर संपूर्ण डाळ निघून येत नसेल ना, शक्यतो यामधनं संपूर्ण डाळ निघून येत नाही.
तर यावेळी काय करायचं, अशा पद्धतीची जी आपल्याकडे घरामध्ये गाळणी असते ना त्याने आपल्याला ही संपूर्ण डाळ काढून घ्यायची आहे. म्हणजे कशी प्रत्येक एक आणि एक डाळ निघून येते. अशा पद्धतीने तेल निथळून आपल्याला हे सर्व छान असं काढून घ्यायचं आहे. पहा, अगदी सहज अशी मी सर्व डाळ काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं छान असा कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत तळायचा आहे आणि काळासुद्धा करायचा नाही आहे. पहा, मी असा तेलामध्ये कढीपत्ता सोडून दिला. गॅस मीडियमच आहे, मीडियम फ्लेमवर हा कढीपत्ता मी असा तळून घेते. कढीपत्ता छान असा कुरकुरीत लागला ना की मग आपल्याला या चिवड्यामध्ये कढीपत्ता खायला खूप छान लागतो. तो छान कुरकुरीत व्हायला हवा आहे. तळलेला बघा कढीपत्ता लगेच समजतो. अशा पद्धतीने मी हा संपूर्ण कढीपत्तासुद्धा आता काढून घेते.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता मोहरी आणि तीळ आपले तळायचे राहिलेले आहेत, सोबत लसूणसुद्धा तळायचा राहिला आहे. तो कधी तळायचा ते सुद्धा सांगते. त्याआधी आपण मक्याचा चिवडा तळून घेऊया. बरं, सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट, बहुतेक जण मसाला तेलामध्ये तळतात, पण मसाला खरं तर तेलात तळायची गरज नसते. मी आज तुम्हाला न तळता मसाला कसा तुम्ही चिवड्यामध्ये वापरू शकता ते दाखवणार आहे. तर त्याआधी आपण पहा हे मक्याचे पोहे जे आहेत ते तळून घेऊया. मक्याचे पोहे तळताना ही चूक कधीच करायची नाही. आता आपण आधी सर्व जिन्नस तळून घेतलेले आहेत ना, मग लगेच मक्याचे पोहे नाही घालायचे. गॅस फास्ट करायचा, तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतरनं एकच मूठ यामध्ये मक्याच्या पोह्यांची घालायची आहे, म्हणजे मग तुम्हाला काढायला सोपं जाईल, पोहे जास्त करपणार नाहीत. हे पोहे छान कडकडीत तेलामध्ये टाकल्यानंतरच छान असे फुलून येतात, छान असे एकदम कुरकुरीत आणि छान होतात. नाहीतर जर तुम्ही अगदी मीडियम फ्लेमवरती तळायला गेलात ना तर ते तेल जास्त पिणार, त्याचबरोबर ते पोहे कडक होणार, छान असे खुसखुशीत लागणार नाहीत. त्यामुळे गॅस मोठा ठेवूनच आपल्याला हे पोहे तळून घ्यायचे आहेत. सर्व पोहे मी इथे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला सर्व पोहे तळताना दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा झाला असता. तर पहा, इथे मी पांढरे तीळ गाळणीमध्ये घालून घेतले आणि छान तडतडेपर्यंत तळून घेतले. तीळ काढून घेतले की त्यानंतर लगेचच यामध्ये मोहरी घालायची आणि मोहरीसुद्धा अशा पद्धतीने छान तळून घ्यायची आहे. पहा, जिरं असो किंवा मोहरी असो, पांढरे तीळ असो, जे बारीक पदार्थ असतात ना ते पटकन काढता येत नाहीत तेलातनं, त्यामुळे अशा पद्धतीने गाळणीमध्ये धरूनच तळून घ्या. मोहरी छान फुटू द्या, म्हणजे मग ती खायला छान लागेल. जर ती कच्ची राहिली ना तर तिचा कडवटपणा जाणवतो प्रत्येक घासामध्ये, त्यामुळे मोहरी छान फुलून द्यायची, त्यानंतरच तेलातनं काढून घ्यायची. आता सगळ्यात शेवटी मी इथे लसूण तळून घेते.
लसूण तळायला थोडा वेळ लागतो, गॅस मीडियम ठेवायचा, लसूण थोडा लालसर होऊन द्यायचा, त्यानंतरनं तो काढून घ्यायचा. खूप असा पांढरा असताना काढू नका, नाहीतर मग चिवडासुद्धा मऊ पडू शकतो. थोडासा लालसर झाला ना कुरकुरीत की मग तो काढून घ्या. आता आपले सर्व पदार्थ तळून झालेले आहेत. आता चिवडा कसा तयार करायचा ते दाखवते. पहा, इथे पाहू शकता तुम्ही, अगदी छान असा चिवडा व्यवस्थित तळला गेलेला आहे. हातामध्ये घेऊन फक्त असा हलकासा दाबला ना तरी तो छान असा बारीक होतोय. पहा, मस्त असा चिवडा तळला गेलेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही, छान फुलला आहे तो. अगदी प्रत्येक पोह्याचा चिवडा जो आहे तो छान असा फुलला गेलेला आहे. त्यासाठी गॅस मोठा ठेवायचा आणि त्यानंतरच हा चिवडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर चला आता यामध्ये काही जिन्नस आपण ॲड करणार आहोत, पण त्यापूर्वी हे जे पोहे आहेत ना हे आपल्याला खूप असे गरम असताना यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे नाही आहेत. अगदी कोमट, थोडासा हलकासा हाताला सोसेल इतपत आपल्याला हे कोमट करून घ्यायचे. त्यानंतरनं जे तळून घेतलेले सर्व पदार्थ होते ना ते यामध्ये घालून घ्यायचे. तर पहा, सर्व पदार्थ मी एकत्रच काढले होते अशा पद्धतीने. आता हे सर्व आपण आधी मिक्स करून घेऊया. मसाला लगेच घालायचा नाही आहे, आधी हे सर्व मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही यामध्ये आपण जे सेपरेट तळून घेतलेले सर्व जिन्नस होते ते घातले पोह्यावर आणि त्यावर मसाला घातला ना तर मग त्या दुसऱ्या जिन्नसांना तेल थोडं जास्त प्रमाणात असतं, जसं की खोबरं असेल किंवा मग शेंगदाणे आहे, डाळ आहे, कढीपत्ता आहे, त्याला तेल थोडं जास्त असतं, मग ते मसाले त्याला चिटकून बसतात, व्यवस्थित चिवड्याला सगळीकडे लागले जात नाही. आता मी इथे हे 50 ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं, यामधनं मी जवळपास 2.5 चमचे इथे चिवडा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण अर्धा किलोसाठी हे परफेक्ट प्रमाणे असं मला वाटतं. अडीच चमचा जवळपास इथे मी चिवडा घातलेला आहे. आता चिवडा मसाला घातलेला आहे. हा मसाला घातल्यानंतरनं आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. पहा, अगदी हलक्या हाताने करायचे. तो चिवडा जो आहे, आपले जे पोहे आहेत ते अजिबात मोडले गेले नाही पाहिजे, अशा हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं मीठ ॲड करायचं. तर पहा, चवीनुसार मीठ घालायचे, तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घाला, कमी जास्त जसं तुम्हाला आवडत असेल तसं. आता मीठ घातल्यानंतरनं पुन्हा हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यानंतर थोडं काळजीपूर्वक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ सगळीकडे व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर मी इथे तुम्हाला व्हिडिओ दाखवते मिक्स करून, पण नंतरसुद्धा मी परत एकदा ह्याला छान असं मिक्स करून घेतलेले. तर पहा, अगदी हलक्या हाताने, खूप असं घाईघाई करायचं नाही आहे, हलक्या हाताने हे फक्त खालीवर करत राहायचं, मीठ आपोआप सगळीकडे लागलं जातं. तर आता पहा, मी सगळीकडे मीठ लावून घेतलं. इथे व्हिडिओ मी स्टॉप केलेला, मी सर्व आधी मीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये हा महत्त्वाचा आपला जिन्नस घालायचा आहे, ज्यामुळे आपला चिवडा पूर्ण तयार होणार आहे. जर तुम्ही हा जिन्नस घातला नाही ना तर तुमचा चिवडा व्यवस्थित लागणारच नाही चवीला, याची मी तुम्हाला गॅरंटी देते.
चिवडा पूर्ण थंड होऊन द्यायचा. अगदी रूम टेम्परेचरवर आल्यानंतरनं आपल्याला यामध्ये 2-2.5 चमचे पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर असेल ना तर आपला चिवडा खायला खरं सांगते खूप जास्त कमाल लागतो. आता बहुतेक जण पिठी साखर टाकत नाही, हे मी स्वतः पाहिलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. बहुतेक जण टाकतसुद्धा असतील पण बहुतेक जण टाकतसुद्धा नाही. चिवड्यामध्ये पिठी साखर टाकल्यामुळे चिवडा गोड होत नाही, पण तो खायला खरंच खूप जास्त छान लागतो. त्यामुळे आवर्जून यामध्ये 2-2.5 चमचे पिठी साखर नक्कीच घाला. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडी जास्तसुद्धा घालू शकता. पिठी साखर घातल्यानंतर हा छान असा मिक्स करून घ्यायचा. चिवडा गरम कोमट असताना पिठी साखर घालायची नाही, नाहीतर मग त्याला पाणी सुटू शकतं. खूप महत्त्वाच्या स्टेप मी अगदी व्यवस्थित तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. अर्ध्या किलोच्या प्रमाणात सांगितलेला हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा एकदा तरी नक्की करून पहा, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल याची पूर्ण गॅरंटी आहे. पहा, चिवड्याला आतपर्यंत मसाला छान लागला गेलेला आहे आणि खूप भन्नाट असा हा आपला चिवडा तयार झालेला आहे. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.